श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, एकवीस जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपण खूप साऱ्या सेवा करतो. आपल्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा हा दिवस. आपण स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानतो आणि त्याच्यामुळे त्यांच्या जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करतो. बरेच जण एकवीस दिवसांचं स्वामी चरित्र सारामृत असेल, अकरा दिवसांचं स्वामी चरित्र सारामृत किंवा मग बरेचसे जण गुरुचरित्र पारायणसुद्धा करत आहेत. या सेवा करता करताच तुम्ही काही जर उपाय केले तर तुम्हाला नक्कीच त्या उपायांचा सुद्धा फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की तुळशीच्या तुळशीला एक वस्तू आपल्याला बांधायची आहे. ही वस्तू बांधल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, गुरुपौर्णिमा आलेली आहे रविवारच्या दिवशी. रविवारचा दिवस हा भगवान विष्णूंसाठी तुळशी माता मातेचा उपवास असतो आणि रविवारच्या दिवशी आपण तुळशी मातेला पाणी घालत नाहीत. त्याच्यामुळे ही एक गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहे की गुरुपौर्णिमा असली, तुळशी मातेची पूजा आपण करणार असला तरीसुद्धा तुळशी मातेला पाणी घालू नका. बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण करू शकतो. त्याचबरोबर रविवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपली मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा. ती पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशीसमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा शक्य नसेल तेलाचा लावा. तेलामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका. याच्यामुळे माता लक्ष्मी अतिप्रसन्न होते. त्याचबरोबर तुळशीला हरिप्रिया असं म्हटलं जातं, म्हणजेच विष्णुप्रिया. तर भगवान विष्णूंची सुद्धा सेवा या दिवशी आपल्या हातून घड घडत असते आणि ही सेवा केल्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होतं. आता तुळशीला आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर अक्षदा, फुलं या गोष्टी अर्पण करायच्या आहे. जर तुम्ही सूर्योदयाच्या अगोदरच उठत असाल तर तुम्ही तुळशीला थोडंसं साखर घालून दूध देऊ शकता, म्हणजे अर्पण करू शकता, पण तुम्ही दिवसभर तुळशीला पाणी घालू शकत नाही. आता या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण करत असतो. एकादशीच्या दिवशीसुद्धा आपण हे नियम जे आहेत ते पाळले होते. तुळशीला पाणी न घालता तुळशीची पूजा करायची होती आपल्याला. आणि रविवारचा दिवस आल्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशीसुद्धा हे नियम आपल्याला पाळावे लागणार आहेत. रविवार सोडून दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमा असती तर मग आपण तुळशीला पाणी घालू शकत होतो, पण आता ते आपल्याला करता येणार नाही कारण रविवारचा दिवस आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला जो उपाय करायचा आहे तर आपली जी काही मनोकामना आहे, मनातील इच्छा आहे ती तुळशी मातेसमोर आपल्याला बोलायची आहे. आणि एक पिवळ्या रंगाचा जो धागा मिळतो किंवा मग लाल पिवळ्या रंगाचा जो धागा मिळतो तर तो धागा आपल्याला आणायचा आहे आणि या हा धागा आपल्या हातामध्ये घेऊन तुळशी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. माझ्या मनातील ही ही इच्छा आहे, मग तुमची कर्ज फिटण्यासंबंधी असू द्या, आपल्या मुलांसंबंधी असू द्या किंवा तुमची एखादी वेगळी इच्छा असू द्या, बिझनेस चालावा, नोकरी नवीन मिळावी, नोकरी चांगली असावी, प्रमोशन व्हावं किंवा आर्थिक परिस्थिती सुधारावी, घरामधले वादविवाद कमी व्हावे, जी काही तुमची इच्छा असेल तर ती तो धागा हातात घेऊन तुळशी मातेला आपल्याला बोलायचे आहे. त्याच्यानंतर त्या धाग्याला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत एकशे आठ गाठी बांधायच्या आहेत. पिवळा धागा जो आहे तो आपल्याला मोठा घ्यावा लागेल. एकशे आठ गाठी म्हणजे खूप जास्त गाठी होतात आणि एक एक गाठ मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे काय होईल की आपला एकशे आठ वेळा एक माळ जप पण होणार आहे आणि आपण तितक्या गाठीसुद्धा त्या धाग्याला करणार आहोत, बांधणार आहोत. आणि हा धागा जो आहे तो तुळशी मातेला प्रार्थना करून आपण तुळशी मातेला हा धागा जो आहे तो खालच्या बाजूला बांधून द्यायचा आहे. अगदी पॅकही बांधू नका, पण थोडा सैलसर बांधा, पण असा धागा तुम्ही तुमच्या मनातील इच्छा बोलून तुळशी मातेला या दिवशी बांधायचा आहे. असा धागा जर तुम्ही तुळशी मातेला बांधला तर नक्कीच तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छासुद्धा पूर्ण होतात. कारण गुरुपौर्णिमा असते या दिवशी, पौर्णिमा तिथी म्हटलं की माता लक्ष्मीचं कोणतंही स्वरूप घ्या किंवा देवी देवीचं कोणतंही स्वरूप घ्या, ते आपल्याला या दिवशी प्रसन्न होते, पण आपण सेवा करायला हवी. आणि तुळशी माता ही सुद्धा लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे तुम्ही ज्या काही इच्छा तुळशी मातेसमोर मागाल तर त्या इच्छा या दिवशी पूर्ण होतात. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर तुळशीला अकरा प्रदक्षिणा घाला. जर तुळशीला प्रदक्षिणा घालता येणं शक्य नसेल तर आपल्या भोवतीच आपण प्रदक्षिणा घालायची आहे. दिवसभर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किमान तुळशीची पूजा करत असताना तरी आपण हा जप जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे. सकाळच्या वेळी आपण अशा पद्धतीने पूजा केली तर संध्याकाळच्या वेळीसुद्धा एक तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. ज्या घरामध्ये तुळशी मातेसमोर दिवा लावला जातो तर त्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी असते. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे आणि हा दिवा जो आहे तो तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, पण नसेल शक्य तेलाचा लावला तरी हरकत नाही. तुळशी मातेची आपल्याकडून नेहमीच सेवा झाली पाहिजे. म्हणजे आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरी एक तुळशीचं रोप जे आहे ते असतंच असतं आणि त्याची पूजा करणं, विधिवत अशी त्याला व्यवस्थितरित्या ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आता बघा, बऱ्याच जणांच्या तुळशीमध्ये शिवलिंग बघायला मिळतं, पण शिवलिंग कधीही तुळशी मातेमध्ये ठेवू नका. तुळशी मातेमध्ये म्हणजे तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही शालिग्राम ठेवू शकता, त्याचीसुद्धा तुम्ही तिथे पूजा करू शकता. जर तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तू तर शालिग्राम नसेल तरी हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या जे शिवलिंग असतं ते कधीच त्या झाडामध्ये ठेवू नका. त्याचबरोबर तुळशी मातेची नित्यनियमाने पूजा करा. तुळशीजवळ कोणत्याही प्रकारच्या खराब वस्तू ठेवू नका, जसं की चप्पल असेल, झाडू असेल किंवा इतर काही गोष्टी. तुळशीवरती केस लागणार नाही किंवा बाकीच्या खराब गोष्टी ज्या आहेत त्या तिच्या जवळ जाणार नाही, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असतील, लग्न जुळत नसेल तर तुळशीला तुम्ही लाल रंगाचा धागा बांधावा. असं केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. आणि या दिवशी तुळशीला कच्चं दूधसुद्धा अर्पण करायचं आहे आणि तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. कर्जासंबंधी जर सतत समस्या येत असतील तर गुरुवारच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि श्री नारायणांचा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते नारायणाय असा जर मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हटलं पण गुरुवारच्या दिवशी तर तुमची कर्जापासून मुक्तता होते. अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहे ते आपण तुळशी संबंधी करू शकतो. तुळश तुळस जी आहे ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. विष्णूंना कोणताही नैवेद्य ठेवताना आपण तुळस तुळशीचा नैवेद्य जो आहे म्हणजे तुळस जी आहे ती नैवेद्यामध्ये ठेवत असतो आणि याच्याचमुळे तुळशी माता भगवान विष्णूंसाठी व्रतसुद्धा करत असते. याच्याचमुळे आपल्याला रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करता येत नाही आणि एकादशीच्या दिवशी आपल्याला पाणी अर्पण करता येत नाही. बाकी सर्व दिवसांमध्ये रोज आपण सकाळी आपल्या तुळशीसमोर एक दिवा लावावा, तु तुळशीला पाणी अर्पण करावं, अगरबत्ती लावावी. तुळशीसमोर तुम्ही रांगोळी पण काढू शकता, जसं की स्वस्तिक असेल, सध्या तर गोपद्म व्रत असेल, स्वस्तिक व्रत असेल, तर या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही तुळशीसमोरसुद्धा काढायच्या आहेत जर तुम्हाला शक्य असेल तर, तशी जागा असेल तर, कारण तुळशीसमोरचं वातावरणसुद्धा प्रसन्न आणि निर्मळ होणार आहे आणि आपल्या घरामध्ये याच्यामुळे खूप सारी सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.